बाजीराव पेट्रोलियमचं उद्घाटन राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते झालेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी प्रत्येक आलेला व्यक्ती जो आहे तो उद्घाटनाच्या कार्यक्रमाला प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, मी विनंती करतोय आता कॅमेरामॅन हे सगळ्यांचे चेहरे एकदा दाखवूत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला या उद्घाटनाच्या कार्यक्रमादरम्यान पाहायला मिळतो. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी वैजनाथजी सोळंकी आहेत. काय उद्घाटन झालं, इथला व्ह्यू कसा आहे ज्या ठिकाणी हा पंप उभारला?
निश्चितच परळी वैद्यनाथाची नगरी आहे. पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथ प्रभूचं या ठिकाणी खूप मोठं महत्त्व आहे आणि अखंड देशामधून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. निश्चितच हा लातूरला जोडणारा जो रस्ता नवीन झालेला आहे, या रस्त्यामुळं लातूरला जाण्यासाठी निश्चितच एक आठ ते दहा किलोमीटरचं अंतर कमी होतं. पूर्वी अंबाजोगाई मार्ग लातूरला जायला लागायचं, आठ दहा किलोमीटरचं अंतर वाढायचं. मात्र आता हा शॉर्ट मार्ग झाल्या कारणाने आणि रस्ताही सुंदर झाल्या कारणाने माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी अथक परिश्रम करून हा रस्ता मजबूतीकरण याचं केलेलं आहे. त्यामुळं परळीचा आणि लातूरचा संपर्क चांगला जोडला गेलेला आहे आणि निश्चितच या रस्त्यावर बर्दापूरपर्यंत एकही पंप नाही आणि वैद्यनाथाचं मंदिर या ठिकाणी भाविक येतात. निश्चितच या रहदारीच्या मार्गावर हा बाजीराव भैया धर्माधिकारी आमचे मित्र आहेत, त्यांनी या ठिकाणी पेट्रोल पंप टाकलेला आहे आणि त्याचं उद्घाटन आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. निश्चितच आमच्या मित्रांनी एक उद्योग क्षेत्रामध्ये चांगली भरारी घेतलेली आहे आणि त्यांनी अशीच भरारी घेत राहावं असं वैद्यनाथाच्या चरणी मी प्रार्थना करतो.
माझ्यासोबत माऊली तात्या गडदे पण आहेत. तात्या थोडंसं अलीकडे या, बऱ्याच पेट्रोल पंपावरती तुम्ही डिझेल पेट्रोल टाकण्यासाठी थांबला असेल, मात्र ते ठिकाण आणि ह्या ठिकाण काय वेगळं?
आज परळी नगरीमध्ये आदरणीय नामदार धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून चौफेर विकास झालेला आहे आणि जिकडं जाताल तिकडं असे टकटकीत रस्ते ही झाल्यामुळं परळी नगरीच्या आणि बर्दापूर या हवेच्या मार्गावर इकडल्या जाणाऱ्या लोकांना एक वेगळ्या पद्धतीची सेवा मिळावी म्हणून आज बाजीराव पेट्रोल पंपचं उद्घाटन राज्याचे नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या हस्ते झालं. आज सगळे कार्यकर्ते या ठिकाणी अतिउत्साहानं आला होतात, परंतु काही पावसाच्या ह्याच्यामुळे व्यत्यय आला आणि शॉर्टकट उद्घाटन झालं. आम्हाला सर्वांना इतका आनंद झालेला आहे की जिथं जावं तिथं आता कुठलीही अडचण येणार नाही. चौफेर रस्त्यावर पंप व्हायला लागलेले आहेत. या पंपाला बाजीराव भैया धर्माधिकारी यांच्या पंपाला माझ्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा.
दादा, खरं पाहिलं तर रात्रीपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे सोळंके साहेब थोडं, मात्र मोठा प्रतिसाद देखील या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मिळाला. वाटलं होतं एवढा प्रतिसाद मिळेल?
निश्चितच बाजीराव भैया धर्माधिकारी यांचं येथील सर्व जनतेशी आपुलकीचं नातं आहे. त्यांनी या ठिकाणी पेट्रोल पंप जी सुरुवात केलेली आहे, निश्चितच त्याच्यात ते यशस्वी होणार आहेत. कारण हे परळी ते बर्दापूर रस्त्यावर एकही पेट्रोल पंप नाही. त्यांनी एक चांगल्या प्रकारे ते पंपाचं आयोजन केलेलं आहे व माननीय नामदार धनंजय मुंडे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन ह्या परळी शहरातील सर्व कार्यकर्ते, व्यापारी बांधव या कार्यक्रमाला एवढ्या पावसातसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी बाजीराव पेट्रोलियमला हार्दिक शुभेच्छा देतो.
माझ्यासोबत माजी नगरसेवक अ, अनिलजी आष्टेकर देखील माझ्यासोबत आहेत. काय खूप सुंदर आपल्याला परिसर दिसतो ज्या ठिकाणी पेट्रोल पंप उभारला आहे त्या ठिकाणी, तुम्हाला तुम्हाला व्ह्यू कसा वाटतो?
अ, खूप अतिशय निसर्गरम्य व्ह्यू पण आहे आणि सगळ्यात अ, महत्त्वाचं म्हणलं तर आपल्या सर्वांसाठी सोयीचं झालं. कारण की जेव्हा आपण अ, लातूर साईडला ह्या मार्गे जातो त्यावेळेस आपल्याला ह्या साईडला पेट्रोल पंप नव्हता, त्याच्यामुळं नक्कीच अ, नागरिकांना सुद्धा याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. अ, खूप मोठ्या मोठ्या गाड्या ह्या साईडनं जेव्हा येतात लातूर साईडनं त्यावेळेस पेट्रोल बर्दापूरच्या पुढे पेट्रोल पंप नसल्यामुळे खूप मोठी अडचण होती. आणि बाजीरावबाई धर्माधिकारी हमेशा अ, काही ना काही नवीन वेगवेगळं करण्याचा त्यांचा मानस असतो. आज त्यांचा या बाजीराव पेट्रोल पंप धर्माधिकारी परिवारातर्फे आज त्याचं उद्घाटन अ, माजी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब तसेच शिवाचार्य नंदकिशोर अ, महाराज व साखरखेडकर महाराज आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी अ, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि स- हर्षोल्लासामध्ये हा पेट्रोल पंप सुरू झालेला आहे. आ, याच्यामुळे सर्व नागरिकांना चांगली सोय झालेली आहे. माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा.
खरं पाहिलं तर अ, सोळंके साहेब, बीड जिल्ह्यामधले अ, जे काही तालुके आहेत, मात्र परळीचा विकास कशा कशा पद्धतीमध्ये होतोय वाटतं? असा पेट्रोल पंप देखील उभारतायत.
परळीमध्ये या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे, त्याचबरोबर आता कारखाना आहे, ऊस कारखाना, त्यानंतर परळीमध्ये सिमेंट कंपनी आलेली आहे आणि रेल्वेचं परळीमध्ये जाळं पसरलेलं आहे. आणि ह्या सर्व कारणाकारणानं परळीमध्ये आता उद्योग क्षेत्रामध्ये निश्चितच आता एम I D सीची मान्यता माजी मंत्री धनंजय मुंडे साहेबाच्या अथक प्रश्नामधून शिरसाळा परिसरामध्ये एम I D C B मंजूर झालेली आहे. त्याचं बी काही दिवसामध्ये त्याचा बी शुभारंभ होईल.
आवश्यक जे राष्ट्रीय महामार्ग होते, कोणकोणते महामार्ग आता पूर्ण झालेत?
आता परळी गंगाखेड आपण पाहिलं असेल की परळी गंगाखेडचं पूर्ण काम झालेलं आहे, परळी अंबाजोगाईचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता नवीन जे मार्ग होतोय तो मार्ग मार्गाचाही आता शेतकऱ्याशी बैठक चालू आहेत. काही शेतकऱ्यांचा विरोध आहे, तोही विरोध या ठिकाणी मावळेल आणि शेतकऱ्याच्या जे काही समस्या आहेत त्याची त्या ठिकाणी पूर्तता होईल आणि तोही राष्ट्रीय महामार्ग जे होणार आहे तोही होणार आहे. आणि बीडचाही रस्त्याचं सध्या काम चालू आहे, जवळपास तेलगावपर्यंत या ठिकाणी या रोडचं परळी रोड काम झालेलं आहे आणि त्याच्या पुढचं काम सध्या चालू आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीचा विकास, बाजीराव पेट्रोलियमचं उद्घाटन आणि या वरून आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र उद्घाटनादरम्यान मोठा आनंदाचं वातावरण जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, परळी.